नमस्कार, शैलेंद्र नाईक, मी श्रीदा मोटर्स सेल्स मॅनेजर. श्रीदा मोटर्समध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. या आंबेगाव महोत्सवमध्ये आम्ही दोन गाड्या घेऊन आलेलो आहेत, एक टाटा पंच आणि टाटा नेक्सॉन. इथे भरपूर प्रतिसाद मिळतो आहे आम्हाला आणि लोकही रिस्पॉन्स करतायत. पण आम्ही फक्त गाडी विकायला नाही आलो, तर मुळात आम्ही त्यांना आमची हे दाखवायला आलो गाड्या की बाबा टाटा मोटर्स काय आहे, क्वालिटी काय, बिल्ड क्वालिटी काय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही फीचर्स काय आहे गाडीचे हे आम्ही सगळं त्यांना सांगायला आलेलो आहे. देशाचा भरोसा दाखवण्यासाठी आम्ही टाटा मोटर्स ही भक्कम गाडी आहे. Build-up quality, features wise sunroof आहे या गाड्यांमध्ये. त्यानंतर एअर ब्रेक सिस्टम आहे, त्यात 6 एअरबॅग आहे त्याच्यामध्ये. CNGच्या गाड्या आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये डिझेल पण आहे, पेट्रोल पण आहे. CNGमध्ये ड्युएल टोन CNG आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला स्पेस भरपूर मिळतो डिक्कीमध्ये. आंबेगाव महोत्सव खूप मोठा आम्हाला जबरदस्त रिस्पॉन्स मिळतो या इव्हेंटमध्ये. एकाच वेळेस लाखो कस्टमरच्या जवळ पोहोचण्याचा एकमेव मार्ग आंबेगाव महोत्सव. संयोजक आणि आयोजक हे फार उत्तम पद्धतीने आम्हाला कोऑपरेट करतायत आणि प्रत्येक गोष्टीला सहकार्य करतायत. हा महोत्सव संपूर्ण 4 तालुक्यासाठी एक वरदान आहे. हा असाच चालू राहावा आणि आम्हाला प्रत्येक वेळेस बोलवावं. Thank you so much.